So hey guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात? मजेत आहात ना? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी नूडल्सची रेसिपी. आज मी नूडल्स बनवणार आहे. तर चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी म्हणलं, तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर इथे सर्वप्रथम मी नूडल्स बॉईल करण्यासाठी एका टोपमध्ये पाणी घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि आपले जे नूडल्स आहेत ते टाकून घेतले. नूडल्सला छान असं बॉईल करून घ्यायचं आणि थोडंसं ऑइल पण टाकायचं, कारण चिटकले नाही पाहिजे खाली. नूडल्स थोडेसे शिजले की मग त्याला गाळणीमध्ये गाळून पूर्ण असे स्प्रेड करून ठेवायचे, कारण ओव्हरकुक नाही झाले पाहिजे नूडल्स, नाहीतर पूर्ण असे चिकट चिकट होतात ते. पूर्ण स्प्रेड करायचं आणि वरतून थोडंसं थंड पाणी टाकून द्यायचं. तर गाईज, इथे मी शिमला मिरची, कांदा आणि अद्रक लसूण खिसून घेतलं आहे, मिरची आणि काय बोलतो याला, कॅबेज हे कट करून घेतलं आहे आणि हे स्प्रिंग ऑनियन. तर आता इथं कढई ठेवली आहे ना, आता मी नूडल्स बनवायला चालू करते. तर गाईज, सर्वप्रथम मी ह्याच्यामध्ये ऑइल टाकून घेणार. आता जे आपण हे अद्रक आणि लसूण जे कट करून ठेवलंय ते टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. लगेच मिरची पण टाकून घ्यायची, छान फ्राय करायचं. आपली मिरची, लसूण, अद्रक फ्राय झालं की ह्याच्यामध्ये आपण जो कट केलेला कांदा आहे तो ॲड करायचा. तर बघू शकता कांदा आपला छान असा फ्राय झाला. आता त्याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स टाकणार, कॅप्सिकम आणि कॅबेज. गाजर पण असतं, पण मी गाजर आणायचं विसरले, त्यामुळं एवढंच टाकते. याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं. तर गाईज, आपले जे मसाले म्हणजे व्हेजिटेबल्स आहेत ते फ्राय झाले. आता जे हे बॉईल केलेले नूडल्स आहेत हे त्याच्यामध्ये ॲड करायचे.
तर गाईज नूडल्स टाकलेत मी. आता ह्याच्यामध्ये थोडंसं सोया सॉस टाकायचं, थोडंसं टाकायचं कारण खारट असतं, आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आधी पण थोडंसं मीठ टाकलं होतं मी, अजून थोडंसं टाकायचं. आणि मी इथं घेतलाय हा चिंग्सचा नूडल्स मसाला, हक्का नूडल्स मसाला, तो थोडासा ॲड करायचा आणि मग नंतर मिक्स करायचं. बंद कर. तर गाईज नूडल्स झालेले आहेत. आता लास्टला वरतून आपण हे स्प्रिंग ऑनियन टाकायचे. मला भरपूर सारे स्प्रिंग ऑनियन आवडते, त्यामुळे मी जास्त टाकणार आहे. एकदम टेस्टी आणि छान मिक्स करून घ्यायचं परत एकदा. तर गाईज नूडल्स बनवून झालेले आहेत. आता मी मस्त ह्याला प्लेटमध्ये सर्व करणार आणि खाणार. तर गाईज गरमागरम नूडल्स तयार आहेत, एकदम भारी दिसतंय. आता खाऊन बघू आपण कसे झालेत. तर गाईज आपले नूडल्स तयार आहेत. आता मी टेस्ट करून बघते. गाईज एक नंबर नूडल्स झाले. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय. तर नूडल्स खाऊन झाल्यावरती आम्ही बाहेर गेलो. थोडंसं आम्हाला थंडगार प्यायची इच्छा झाली होती, मग आम्ही स्ट्रॉबेरी शेक आणि मँगो शेक प्यायला गेलो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.